रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. रामकृष्ण हरी माऊली. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार. पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला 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 बाई मी जाते, शिंगणापुराला बाई मी जाते, शिंगणापुराला बाई मी जाते, शिंगणापुराला बाई मी जाते. बेल फुल घेऊनी शंभोला वाथे, बेल फुल घेऊनी शंभोला वाथे, शंभोला वाथे. महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार. पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला शिंगणापुराला जाते, शिंगणापुराला जाते, दही दूध घेते, शिंगणापुराला जाते, दही दूध घेते, दही दूध घेते. शंभूला माझ्या अभिषेक करीते, शंभूला माझ्या अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर, महादेवाच्या पिंडीवर धोतऱ्याचा भार, धोतऱ्याचा भार. पार्वती करीते 16 सोमवार, करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला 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 पायी मी जाते, शिंगणापुराला बाई मी जाते, शिंगणापुराला बाई मी जाते, शिंगणापुराला बाई मी जाते. गोकर्ण फूल शंभूला वाते, गोकर्णाचे फूल शंभूला वाते, गोकर्णाचे फूल शंभूला वाते. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार. पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला जाते, शिंगणापुराला जाते, कावड खांद्यावर घेते. शिंगणापुराला जाते, कावड खांद्यावर घेते. शिंगणापुराला जाते, शिंगणापुराला जाते, कावड खांद्यावर घेते. महादेवाच्या महादेवाच्या डोंगरावर पतंगाचा भार, महादेवाच्या डोंगरावर पतकांचा भार, पतकांचा भार. पार्वती करीते सोमवार 16, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार. पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार.